हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं, दाजी आ गए आपके दाजी, मेरे पतिराज आ गए, पतिराज मेरे को खाना घेऊन आ गए खाना. माझं नकट मुकट हरण आलंय बाई, माझं नकळ मुकळ नकळ मुकळ हरण आलंय माझं. माझं हरण पळायला लागलं बाया लांब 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 लांब. माझ्या नकट्या मुकट्या हरणाने मला खायला घेऊन आलं या. कालच फोन केला होता मी हरणाला, म्हणलं माझ्या नकट्या मुकट्या हरणाने खायला घेऊन या, कुठं हाय ते. पण हराने एका कानाने ऐकतं आणि दुसऱ्या कानानं सोडून देत. आज घेऊन आलंय खायला, मी आज खायला खाणार आहे. चला नकट्या मुकट्या माझ्या हरणाने काय खायला आणलंय बघू आता. चला भावा बहिणीनो, लय दिवसातून आहे ना आलोय हरण.
आलो बाबा.
हरण गारटलंय भावा बहिणीनो.
बघा, हे टाइम झाला दाजीला याला. आता कसं आहे, पावसा पाण्यामुळं उशीर होतोय. पावसा पाण्याचं नाही, आता आवक कांद्याची चालू होती ना संध्याकाळपर्यंत.
जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगी. आजच्या दिवसच खायला आणलंय तो.
बरं, चला.
जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगी, मैं तो मर के, हरण गेलं बाय पळून. मैं तो मर के भी तुझी को चाहूंगी, आजा आजा, ये तो है दिलबर महबूब का वादा, तोडे से ना तुटे. चला बघू, दबक्या पावलानी जाऊ आपण, खायला काय आणलंय बघू, दबक्या पावलानी जाऊ. चला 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 भाऊ बहिणीनो, जेवायचंय आता.
हात उठताय.
होय व, तुम्ही काय खाणार? दूध का वरण केलंय आणि बाजरीची भाकर, वरण आणि भेंडी. मग तुम्ही काय खाणार? दूध गरम करायचं का काय करायचं? नको ना दूध? मग तुम्ही आता तुमचा आवरूस तर आम्ही जेवलं तर चालेल का तुम्हाला?
जेवा जेवा.
तर आम्ही काय खायला आणलंय ना ती बघायचंय आता. आम्ही काय खायला आणलंय आमच्या हरणानी, आमच्या हरणानी काय खायला आणलंय ती बघू. ए जाग, हरणाची पिशवी घेऊन ये. हरणाची पिशवी कुठं हाय बघू.
मला तर लय भूक लागली वा वहिनीनो. आणि आज मी आहे ना काय आणलंय हाटीलातून तुम्हाला दाखवती. चला ये, चला पटापटा चला ये, घेऊन या भात फीत काढून घेऊन ये एका ह्याच्यात. दबक्या पावलान आली माझी. हो का, हो का भावा बहिणीनो, खूप छान बेत आणलाय. तोंडाला पाणी सुटलं माझ्या. चला हो पुरी हो, पटापटा चला.
वरण भात आणि भेंडी.
कोंबडीच्या टांगड्या नाही खायच्या हो.
नको.
ती शाकाहारी.
तुला नाही का खायची वरण?
चायनच नाही ग त्यात.
हम्म? काय?
चायनच नाही आणलं.
जाऊ दे नका आणू.
मग चमचे कशाला आणल्यात?
मग माहिती होता.
टांगड्या आणल्यात, कोंबडीच्या टांगड्या. ते कालवण होत ह्याच्यात. चला भाऊ बहिणी का, एक नंबर मस्त बेत आहे आणि जेवायला चला सगळ्यांनी. आणि एक नंबर बेत आहे. कोंबडीच्या टांगड्या खायच्यात आज. कोंबडीच्या टांगड्या लई दिवसात ना खाली. आज काय नाही ना, नाही तर मी काय आणल्यावर काहीतरी असतंय. भात, बाजरीची भाकर आहे नाथखोळा. आज जेवण आज बेतच आहे. तुमच्या दाजींबरोबर जेवणार ना, दाजींच्या गळ्यात माळ आहे. आणि आजचं जरा जेवण माझं जरा वेगळं आहे आणि मी वेगळ्या पद्धतीचं जेवण आहे, त्याच्यामुळं दाजींबरोबर नाही. तसं तर दाजींला उशीर झाल्यावर जेवतच नाही बरं का मी
या ना पळी.
पुन्हा पळी आणतो, पळी आणतो.
दाजींबरोबर. आणि भाजी आणली, भाजी डल्याची मटणाची भाजी.
आणि दोन पराठे आण.
तोंडाला पाणी सुटायला लागलंय माझ्या. उरका पटा पटा.
अंडा आणतो तोवर.
भरायला होय. भरून ठेवल्यात पाणी हो का?
मोठ्या ह्याच्यात काढ ना ती.
त्याच्यात काढ की मोठ्या परातीत, त्याच्यात काढ की त्यो पिलटीत काढ रसा. अयो, तोंडाला पाणी मला धीरच निघाना, दमच निघाना बाया. काय खावन काय नाही झालंय भाऊ बहिणीनं. हो का? लालीपाप, लालीपाप. शिवण्या खातच नाही भाऊ बहिणीनं. वाशात माशात काय का मन करते पूर्वी तशी काय.
हो, काय सांगतो काय?
आय सांडलं होय पिलटीत होत पिलटीत.
अरे कांदा लिंबू.
बघा भाजी, भाजी आणली, मटन की भाजी.
वा, माझ्या तोंडाला पाणी.
थांबा, दाखवते तुम्हाला कशी काय आहे भाजी. नादखोळा भाजी. काय सुटलाय खमंग. हाटीलातली भाजी, मटणाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी आणि नादखोळा. कोण कोण खाणार?
शिवनी.
काय काय म्हणते शिव? खायचं मटण भाजी?
अगं, मला वरण ते खायची ना पण.
अगं बाया, लय अवघड आहे त्या पोरीचं एक. लय अवघड म्हणजे लय अवघड. चला भाऊ बहिणींनो, का कोंबडीच्या टांगड्या. हे ती भाजी बघू, इकडे दाखव. बघा, भाजी दाखवते तुम्हाला. हे रे मटण भाजी.
आपे.
हाटेलात आणले, हाटेलात.
भात भात आण भात.
ए, ह्याच्यावर झाकाला का किडक माकड येते. बाजरीची भाकर नाही आणली होय?
मी तर पप्पा बरं जेवणार आहे.
हा?
पप्पा बरं जेवणार.
का?
पप्पा.
पप्पाला टाइम लागणार आहे जेवायला.
माहिती.
हा?
माहिती.
कुठे आहे पप्पा?
बाहेर असते.
यावेळेस सॉस लय जो छोटा दिलाय.
काय माहिती बाया, संप झाला होता काय श्वासचा. का मटनची भाजी चमचा आणला, मोठी पळी आणखी.
अगं, आणली की हो.
अहो, तिथं बाहेर आहे.
बोलव का पप्पाला?
पप्पा बाहेर
हो का?
हातपाय धुवून दे म्हणताय.
मटनची भाजी ए नातखोळा. चला जेवायला भावा बहिणीनं, डले डले.
भाकर आण ना एक मम्मीला.
माझा वासाचा झाला शून्य झाला.
तुम्हाला नाही जेवायचं बाई?
जेवायचंय.
हा?
जेवायचं.
आणि मग
भात खाते.
कोंबडीच्या टांगड्या येत.
ए, मी खाते बाई.
मला बी सबर व्हाय ना या. का भावा बहिणीने खाऊ दे की. ती घ्या आणि.
तर कसं आहे भावानं पण चला म्हणलं येत आहे आता.
पुढं सर.
लयच बायकोची इच्छा झाली खायची म्हणून.
बघा किती पावर आहे बरं माझ्या फोन मध्ये.
जेवायला आहे सगळ्यांनी.
खायला.
तर जवळून दाखवतो मी काय म्हणजे लय जवळून नाही दाखवलं का बा.
चालू नाही इथं. पुरी बी खायला लागलं बाबा. पहिले खात नव्हत्या.
खायचं त्याला काय आहे?
ए छक छक छक.
शिवण्या बस बस की जेवाय. तुला जेवायचं नाही का?
मी वरण आणि ती खाणार आहे. वरण भात आणि भेंडी केली आहे.
असं होय.
हा.
ए मग आज जा ना, आण ना मग.
मी आणलं खायला तुला.
आणि पप्पा बरं जेवतो.
माझ्या बरोबर आहे. बर चालतंय.
पप्पा जीव आहे तुझ्या, आमचा नाही तुमच्या.
तर येतात हे लॉलीपॉप काय म्हणतात त्याला, लॉलीपॉपच म्हणतात का? आणि मटणाची भाजी काय म्हणतात त्याला, काय मटण करी का काय?
काळं काळं का झालं बाई?
आता आपलं तर काय गळ्यात माळ आहे, त्याच्यामुळं आपण काय पोरींला बायकोला काय आपण अडू शकत नाही ना खायला.
अडवायचंच नाही, खाऊ द्या आम्हाला, जगू द्या.
मग काय खा ना मग.
तुमचं काय म्हणणं आहे यावर? बरोबर आहे. हॅलो, कालवण बी आणलं लय मोठं.
कालवण बी भाजी मटण करी घेऊन आलो. आता म्हणलं रोट्या कशाला आणायच्या, बाजरीच्या भाकरी मस्तपैकी. तसं तर म्हणजे हॉटेलमध्ये जेवाय गेलं पाहिजे बरं का, पण आता दाजीला काय सवड नाही
कशाला तिथं असं खायला का मला बघताना तोंडाकडे माझे माणसं.
असं ना, दाजीला का कामातून सवड नसती. शिवण्या तू खात जा ना. हा
अहो, मला वरण आणि भात खायची आहे.
तुला हे आवडत नाही का?
आवडतं.
मग खाय ना.
मग काय नाही.
आणि ते वरण.
बर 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 चाल. आता ते कसं आहे, दाजी सारखीच आहे, तिला ही जास्त नाही जमत शाकाहारी.
हा,
हा?
कस काय पार्टी चालली मग?
एक नंबर. कालवण पण खाल्लंय पोरीनं. चला. आज मटण खाणार मी, कालवण खाणार. जेवाया सगळ्यांनी.
दमाने जेव, लय गाई गडबड न करू.
अहो कवाच्या काळी मिळालंय, खाऊ दे की.
दमाने खा ना मग.
सब्र होत नाही.
बर खा मग.
कांदा.
ते भात होती मम्मी.
हम्म?
भात.
भात एवढंच केलं हा?
आणलंय ना मला केलाय की पण एवढा चांगला.
तिकडं. चला भावा बहिणीनं, बाजरीची भाकर, मटण खायला.
हाय का नाही बायको जेव मग? गोंडस पिल्लाने आणला का नाही खायला मग?
मग गोंडस पिलाने आणलं नसतं तर माया मायानं चाललं असतं.
असं होय.
भारी कालवण आहे बघ, खा.
खाऊ वाटलं तेव्हा आपलं आणून खायचं हाटीला. चांगलं लागतं का? खावा मग. स्वतःच्या हाताने केलेलं तर खाऊच वाटत नाही, किती बी भारी झालं. म्हणून मी हाटेलात आणायला लावला.
आता दाजी मागून जेवणार. आता गिजरला पाणी लावलंय दाजीनी. आपली आंघोळ करायची मस्तपैकी आणि मग जेवाय बसायचं. आणि दाजीचं जेवण कसं आहे दमानी,
एक तासाला एक घास दाजीचा.
एवढं बी दमानी नाही लागा आपलं जेवण.
आमचं जेवण म्हणजे काय नाद करायचं आहे. 5 मिनिटात जिकडचं तिकडं.
शिवण्या काय येडं घालते, बस की एका जागेवर.
चला बा बहिणींनो, कसं वाटला बेत नक्की सांगा. Bye bye. Bye bye.